अस्सल खानदेशी अहिराणी भाषेत भिवंडी, कल्याण, बदलापूर, कोनगाव येथील नागरिकांना अनिल महाजन यांनी काय केले आवाहन, बघाच. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांना मतदान करण्यासाठी अस्सल आपल्या खानदेशी भाषेत भिवंडी शहरात राहणाऱ्या खानदेश पट्ट्यातील मुस्लिम समाजातील लोकांना तसेच कोनगाव, कल्याण पश्चिम, बदलापूर या भागात राहणाऱ्या सर्व खानदेशी लोकांना खानदेशचा व्यक्ती म्हणून आपल्या लोकांना अनिल महाजन यांनी आपल्या अस्सल खानदेशी भाषेत बाळा मामा म्हात्रे यांना प्रचंड मतांनी विजयी करा याबाबत आपले मत मांडले आहे. व्हिडिओ नक्की बघा.
नमस्कार, मी अनिल महाजन. 20 मे 2024 रोजी भिवंडी लोकसभा मतदारसंघ 23च्या अंतर्गत येणाऱ्या भिवंडी ग्रामीण, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, शहापूर, कल्याण पश्चिम, मुरबाड सहा विधानसभा मतदारसंघातील तसेच कल्याण पश्चिम, कोनगाव, बदलापूर या भागात राहणारे माझे मित्र परिवार, ओबीसी समाज बांधव तसेच या सर्व भागात राहणारे माझे खानदेशवासीय या जनतेला माझे आव्हान आहे की येणाऱ्या 20 मे रोजी 2024 रोजी होणाऱ्या भिवंडी लोकसभा निवडणुकीसाठी आपण सर्वांनी आपले देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघ 23 मध्ये आपले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा अनुक्रमांक 2 निशाणी तुतारीवाला माणूस हे बटन दाबून यांना प्रचंड मतांनी विजयी करा. कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आपली लोकशाही जिवंत ठेवा. शोषित, पीडित, वंचित समाजाचा आवाज म्हणजे आपल्या हक्काचा खासदार बाळ्यामामा. बाळ्यामामा हा भिवंडी शहरामध्ये, ग्रामीणमध्ये, आगरी कोळी भंडारी समाजामध्ये एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे आणि मुस्लिम समाजाच्या लोकांनाही आपला हक्काचा उमेदवार बाळ्यामामा हे आहेत. बाळ्यामामा हे अतिशय गोड व्यक्तिमत्व आहे आणि आपल्याला आता या बाळ्यामामा यांना खासदार म्हणून निवडून द्यायचंच आहे. आपल्या हक्काचा खासदार म्हणून सुरेश गोपीनाथ म्हात्रे बाळ्यामामा हे असणार आहे. त्यामुळे सर्वांनी येणाऱ्या 20 मे रोजी बाळ्यामामा यांच्या तुतारीवाला माणूस या निशाणीसमोर बटन दाबून यांना प्रचंड लाखोच्या मताने विजयी करा, एवढंच या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो. आपला मित्र, समाज बांधव, ओबीसी बहुजन नेता अनिल महाजन, महाराष्ट्र राज्य, मुंबई, प्रदेश संघटक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाराष्ट्र राज्य.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।